श्रावण महिन्यापासून आपल्याकडे गोड पदार्थांची रेलचेल असते. रोज काय बनवायचं, साखरेचा पदार्थ नको, जास्त गोड नको, पौष्टिक हवा असा आपला प्रयत्न असतो. तर आज आपण पौष्टिक अशी ghavhachi kheer बघत आहोत, तीसुद्धा कांडल्या गव्हाची. याला कोणी जोड गव्हाची खीरसुद्धा म्हणतात किंवा खपली ghavhachi kheer म्हणतात. हे खूप पौष्टिक असतात. पूर्वी सर्रास हे जेवणामध्ये चपातीसाठी सुद्धा वापरले जायचे. तर आज आपण अशीच कांडल्या गव्हाची खपली ghavhachi kheer बघत आहोत. माझ्या जाऊबाईंनी ही kheer बनवली आहे, चवीला खूप छान झाली आहे. तर मग आपण लगेच सुरुवात करूया रेसिपीला. इथे मी 2 वाट्या ही खपली ghavhachi kheer घेतलेली आहे. हे गहू फक्त ओलवून याला उखळामध्ये खलबत्त्यामध्ये कुटून घेतलं जातं हलकंसं. हे गहू नेहमीच्या गव्हापेक्षा थोडेसे लांबट असतात आणि पातळ असतात तांदळासारखे, आणि थोडेसे रंगाला लालसरसुद्धा असतात. तर हे 2 वाट्या मी खपली ghavhachi kheer घेतलेली आहे. ही बाजारातसुद्धा विकत मिळते आणि ती मी गरम पाणी टाकून 5 ते 6 तास भिजत ठेवली आहे. तुम्ही बघू शकता भिजल्यानंतर अगदी मस्त मऊ झालेले आहेत. हे 5-6 तास भिजवले ना मस्त छान शिजतेसुद्धा आणि चवीलासुद्धा छान लागते. तर आता आपण कुकरमध्ये याला शिजायला टाकूया. खाली मी थोडंसं पाणी ठेवलं आहे आणि हे सगळे गहू आपण यामध्ये टाकून घ्यायचे आहे. या जागी तुम्ही साधे गहू ओलवूनसुद्धा कुटून करू शकता, पण याची चव खूप वेगळीच लागते आणि अगदी पौष्टिक आहे ती. आता शिजताना मी याला 3 वाट्या पाणी टाकून ठेवलेलं आहे. 2 वाट्या गहू आहेत तर 3 वाट्या पाणी टाकलेलं आहे. 5-6 तास भिजल्यामुळे ते इतकंसं पाणी त्याला पुरेसं आहे. आपण याच्या 5 ते 6 शिट्या करून घ्यायच्या आहेत. 5 शिट्ट्या झालेल्या आहेत. कुकर थंड होतोय तोपर्यंत आपण 2 चमचे खसखस गरम करून घेऊया. खोबरं खिसून गूळ बारीक करून तयारी करून घेऊया. कुकर पूर्ण थंड झाला आहे. झाकण उघडून आपण kheer चेक करूया. मस्त मऊ अशी kheer झालेली आहे. पाण्याचं प्रमाण अगदी व्यवस्थित परफेक्ट झालेलं आहे. मऊसुद्धा झालेली आहे आणि खाली लागलेलं सुद्धा नाही आहे. आता या खिरीला आपण रवीने छान घोटून घ्यायचं आहे. गरम गरम आहे तोपर्यंत आपण याला रवीने किंवा ब्लेंडरने किंवा पावभाजी स्मॅशरने सुद्धा तुम्ही याला घोटून घेऊ शकता. घोटल्यामुळे एकसंधपणा येतो आणि चवीला सुद्धा छान लागते. गुळाचा चटकासुद्धा छान बसतो ह्याला. आणि ही kheer जसजशी मुरत जाईल तसतशी ही चवीला छान लागते. दूध न टाकता तुम्ही फ्रीजमध्ये ठेवलात तर 4-5 दिवस आरामात खाऊ शकता. 5-6 तास भिजल्यामुळे आणि 5-6 शिट्ट्यासुद्धा आपण केल्या तर ती छान मऊ झालेली आहे. तर याच वाटीने मी पुन्हा 2 वाट्या पाणी गरम करायला ठेवलं आहे आणि यामध्ये चिमटभर मीठ टाकून घेतलं आहे. कोणत्याही गोड पदार्थाला चिमटभर मीठ टाकलं तर त्याची चव वाढते. आणि मी 2 वाट्या गूळ घेतला आहे. ज्या वाटीने आपण गहू घेतले किंवा kheer घेतली त्याच वाटीने मी 2 वाट्या गूळ, भाजलेली खसखस, किसलेलं अर्धी वाटी खोबरं आणि मनुके घेतले आहेत. याशिवाय सुद्धा तुम्ही तुमच्या आवडीचे सुकामेवा टाकू शकता.
आता हे गरम पाणी टाकून आपण पुन्हा छान मिक्स करून घ्यायचं आहे. आपण भिजवताना सुद्धा गरम पाणी टाकायचं आहे. असे गहू डाळ जेव्हा भिजवतो तेव्हा शक्यतो गरम पाणी टाकावं, म्हणजे धान्य दांडरत नाही, असं कठीण होत नाही, मऊसूद होतं अगदी. हा गावचा गूळ आहे, अगदी पेढ्यासारखा मऊ आहे, त्यामुळे त्याला खिसायची वगैरे गरज नाही. मी असंच कापून सुरीने कापून 2 वाट्या गूळ टाकला आहे. गोडाचं प्रमाण इथे तुम्ही कमी जास्त करू शकता. 2 वाट्या kheer घेतली आहे तर मी 2 वाट्या गूळ टाकला आहे. अगदी 5च मिनिटात गूळ सगळा छान विरघळला आहे. त्याच्यावर मी आता वेलची जायफळची पूड टाकली आहे आणि भाजलेली खसखस टाकून घेतली आहे. वेलची नसेल टाकायची तर या गुळाच्या पदार्थाला सुंठ पावडर टाकली तरीसुद्धा खूप छान चव येते. जायफळ आणि सुंठ सगळं साहित्य आपण छान मिक्स करून घेतलं आहे. मनुके टाकून घेतले आहेत. यामध्ये ओल्या खोबऱ्याचे काप टाकू शकता तुम्ही, काजू बदाम आपल्याला आवडेल ते सुकामेवा आपण यामध्ये टाकू शकतो. आता एक 5 मिनिटं मंद गॅसवर याला छान शिजून द्यायचं आहे, म्हणजे गुळाला छान चटका बसतो. बघू शकता तुम्ही, मस्त असं गूळ छान मिक्स झालेला आहे आणि खिरीला आपल्या दाटसरपणा देखील आलेला आहे. किसून घेतलेलं सुकं खोबरं मी टाकलं आहे. या ठिकाणी तुम्ही ओल्या खोबऱ्याचे कापसुद्धा वापरू शकता. नवरात्री, गणपती तसेच अगदी पितृपक्षात सुद्धा ghavhachi kheer काही काही जणांकडे बनवावीच लागते. कोणी तांदळाची बनवतात, शेवायाची बनवतात, पण गावाकडे महाळ जो असतो त्याला बहुतेक गव्हाची खीरसुद्धा बनवली जाते. देवीच्या नैवेद्यासाठी बनवली जाते, नागपंचमीला असते, गौरी गणपतीमध्ये तर कंपल्सरी kheer ही गावाकडे बनवलीच जाते. वरून आपण 2-3 चमचे साजूक तूप टाकून घेतलेलं आहे. तुपामुळे खिरीला आणखीन छान खमंग अशी टेस्ट येते. सर्व साहित्य आपलं टाकून झालेलं आहे. आता मंद गॅसवर असंच कुकरचं झाकण ठेवून आपण या खिरीला 10 मिनिटं छान मंद गॅसवर शिजून द्यायचं आहे, मुरून द्यायचं आहे. आपण मऊ शिजवून तर घेतलेलीच आहे. सर्व साहित्य एकजीव होण्यासाठी 10 मिनिटं चमचा फिरवत फिरवत मध्ये मध्ये शिजवून घ्यायचे आहे आणि गॅस बंद करायचा आहे. तुम्ही बघू शकता मस्त अशी kheer दाटसर झालेली आहे. तिला रंगसुद्धा खूप छान आलेला आहे. हवी तेवढी आपण एका छोट्या भांड्यात काढून घ्यायची आहे. अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि अशाच रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअरसुद्धा करा. आता सर्वांना दूध घालून kheer आवडत नाही म्हणून मी भांड्यात काढून घेते आणि त्याच्यामध्ये दूध टाकते आहे. सर्व खिरीमध्ये दूध न टाकता जर आपण फ्रीजमध्ये ही kheer ठेवली तर 4-5 दिवस छान राहते. वरून आपण दूध, तूप टाकून घ्यायचं आहे. आवडत असेल तर वरून ओलं खोबरंसुद्धा टाकू शकता. मी सुकं खोबरं टाकते आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त अशी kheer तयार झालेली आहे. अगदी सोप्या पद्धतीने आपण कुकरमध्ये शिजून घेतली ना, खूप छान होते. अशा पद्धतीने एकदा जरूर ही ghavhachi kheer बनवा. आपल्या मुलांना माहीत नसेल तर नक्की बनवा. भेटू आपण पुन्हा. धन्यवाद.